मित्रांनो, हाय, हॅलो, नमस्कार. आज एक छोट्याशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज बंदोबस्त आहे मला, त्यामुळे लवकरच पाच वाजता उठलो होतो. आता बंदोबस्तला जायची तयारी वगैरे झालेली आहे. आमचे आई वडील आलेले आहेत. ही आई, हे वडील आहेत, गावाकडून आलेले आहेत. व्ही I P बंदोबस्त आहे, निवडणुकीची धावपळ आहे, त्यामुळे आज लवकरच उठलो होतो. हे आवरलं का पुष्पा? आमच्या इकडं भरपूर थंडी आहे. दोन तीन दिवसापूर्ण दोन दोन तीन दिवसापासून जरा थोडी थंडी कमी वगैरे झालेली आहे, त्यामुळे सकाळी काय एवढं फारसं थंडी जाणवत नाही. तुमच्याकडे थंडी कशी आहे तुम्हाला कमेंट करून सांगा. हे बघा आमची गॅलरी कशी आहे. तुमच्या पण गॅलरीमध्ये कोणते कोणते झाड आहेत ते आम्हाला सांगा. आता नाश्ता करायचा आहे. नाश्ता करून ड्युटीला जायचे. आवरा लवकर लवकर फटफट. चहा पिले का तुम्ही? चहा पिले?
हम्म.
बर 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 चालतंय चालतंय. मित्रांनो, बंदोबस्तला जायची गडबड आहे, त्यामुळे भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.